परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सहा फेब्रुवारी. एकांत व लोकांत. ध्यानामध्ये एकांतामध्ये आपण जे साधण्याचा प्रयत्न करत असतो त्याची परीक्षा व्यवहारकाळी होत असते. उदाहरणार्थ इंद्रिय नियमन करणे, राग आवरणे, अलिप्तपणे राहणे इत्यादी. सर्वसाधारणपणे आपण जेव्हा लोकांतात वावरतो तेव्हा बरेचदा आपल्या मनाविरुद्ध वागावे लागते. त्यामुळे आपल्याला मनस्ताप होतो किंवा स्वतःला शांत करण्यात आपला सर्व दिवसही खर्ची पडतो. परंतु संत मात्र लोकांमध्ये वावरत असतानाही अत्यंत प्रेमानेच राहतात. आजकालच्या चौकोनी कुटुंबात तर चारही जणांच्या आवडी वेगवेगळ्या असतात. एखादी खरेदी कुठल्या दुकानातून करायची यावर चर्चा करण्यात तासभर सहज निघून जातो. चार जणांचे एकमत व्हायला जर एवढा त्रास होत असेल तर मग संतांना विविध प्रकृतीच्या लोकांचा किती व्याप सहन करावा लागत असेल याची कल्पनाच केलेली बरी. तरी सर्वांना हाताला धरून प्रत्येकाचा भाव ओळखून ते वावरताना दिसतात, कारण त्यांचा बोध पक्का असतो. येणाऱ्या प्रत्येक जीवामध्ये प्रकृतीच्या पलीकडे असणारे आत्मतत्व ते बघतात. खरे तर आपल्यालाही संतांनी घालून दिलेल्या आदर्शाप्रमाणे सर्वांबरोबर प्रेमाने व्यवहार करावा असे वाटत असते. पण आपली अडचण अशी असते की समोरच्या व्यक्तीकडून आपल्याला तशाच प्रेममय वर्तनाची अपेक्षा असते. आपल्या हे लक्षात येत नाही की साधनेने आपल्या स्वतःमध्ये बदल करायचा आहे, आपला दृष्टिकोन बदलायचा आहे. सगळे जग आपल्यासाठी बदलणार नाही. जग जसे असायचे तसेच असणार. स्वामी माधवनाथ गमतीने म्हणत की ज्यावेळी जगात सासूचे आणि सुनेचे हे नाते आई मुलीसारखे होईल त्या दिवशी साधना केंद्रे बंद केली तरी चालतील. ऑफिसमध्ये देखील साहेब म्हणतील त्या पद्धतीने जर आपण कामे केली तर संघर्षाला स्थानच मिळणार नाही. बरेचदा असे होते की स्वतःविषयी आपण काही कल्पना निश्चित केलेल्या असतात. तसेच आपला स्वभाव, आवडीनिवडी या सर्वांमुळे संघर्षाचे प्रसंग येतात.
उद्विग्नतेचे मुख्य कारण म्हणजे आपला देह अहंकार. मी, मला, माझे हे साधकाला एकदम टाकून देणे जमत नाही. हळूहळू साधना करता करताच हे जमू शकेल. ध्यानामध्ये तल्लीन झाल्यावर जेव्हा देहाचा विसर पडतो तेव्हाच मी देह हा अहंकार कमी होऊ लागतो. त्यासाठी आपण बारकाईने आत्मपरीक्षण करावे. साधनेचा परिणाम आपल्या रोजच्या जीवनावर होतोय ना, हे कटाक्षाने पाहावे. संतांनाही साधनकालात सुरुवातीला हा त्रास सहन करावा लागतो, परंतु ते सर्व बाजूंनी साधनेचे रान उठवतात आणि अत्यंत उत्कट अशा साधनेने प्रकृतीपासून अलग आत्मरूप होऊन राहतात. आपणही असा प्रयत्न करावा. योग्य पद्धतीने साधना करून मनाने अत्यंत निर्मळ व्हावे. आपण संतांशी जसे चांगले मोकळेपणाने वागतो तसे सगळ्यांशी वागलो तर सगळे जग आपल्याशी चांगलेच वागेल. किंबहुना कोणाच्या वागण्यावर आपला आनंद अवलंबून नसेल. यामुळे साधकाचे लोकांतातील जीवनही सुखकर होऊन परमार्थाला पोषक ठरेल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.